धाकट्या भावानं आंतरजातीय विवाह केल्याच्या रागातून थोरल्या भावानं त्याच्यासह अन्य दोन जणांची धारदार शस्त्रानं हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी हत्येचा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास सुरू आहे. सोनीपतमधल्या राई तालुक्यातल्या बिंद्रोली गावात आंतरजातीय विवाहावरून नाराज झालेल्या थोरल्या भावानं धाकटा भाऊ, त्याची पत्नी आणि लहान पुतण्याची हत्या केली. घटनेनंतर आरोपी त्याच्या वडिलांना धमकी देऊन फरार झाला. या घटनेची माहिती मिळताच फॉरेन्सिक सायन्स लॅबच्या पथकानं घटनास्थळी पोहोचून पुरावे जमा केले. वडिलांच्या तक्रारीवरून मुलाच्या विरोधात हत्येचा गुन्हा दाखल केला. या प्रकरणात वडिलांनी त्यांच्या थोरल्या मुलावर हत्येचा आरोप केला. लहान भावानं आंतरजातीय विवाह केल्याने थोरला भाऊ नाराज होता. याबाबत गुन्हा दाखल झाला असून पोलीस आरोपीचा शोध घेत आहे. बिंद्रोली गावातल्या धर्मवीर यांनी कुंडली पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्यांना मनदीप आणि अमरदीप वय 28 ही दोन मुलं आणि तीन मुली आहेत. तिन्ही मुलींचा विवाह झाला आहे. धाकटा मुलगा अमरदीप सोनीपतमधल्या अतिरिक्त उपायुक्त कार्यालयात मानवी माहिती आणि संसाधन विभागाच्या कौटुंबिक ओळखपत्र शाखेत कार्यरत होता. अमरदीपचा 3 वर्षांपूर्वी भैंसवाल कलान गावातल्या मधुशी प्रेमविवाह झाला होता. या दाम्पत्याला 3 महिन्याचा शिवम नावाचा मुलगा होता. मनदीप अविवाहित आहे. धर्मवीरनं सांगितलं की अमरदीपने आंतरजातीय प्रेमविवाह केल्याने मनदीप नाराज होता. यावरून त्या दोघांमध्ये कायम वाद होत. बुधवारी रात्री अमरदीप त्याची पत्नी आणि मुलासह घराच्या अंगणात बाज टाकून झोपला होता. सकाळी उठल्यावर मी नातू शिवमला जवळ घेत खाऊ घातलं आणि जनावरं चरायला निघून गेलो. काही वेळानं घरातून किंचाळण्याचा आवाज ऐकू आला. मी घराच्या दिशेनं पळत निघालो असता मनदीप बाईकवरून घरातून बाहेर पडताना दिसला. त्यावेळी त्याने मी अमरदीप, मधू आणि शिवमची हत्या केल्याचं सांगितलं. तसंच ही गोष्ट कोणाला सांगितली तर तुम्हाला मारून टाकेल अशी धमकी दिली. घटनेची माहिती मिळताच DCP Gaurav Raj Purohit, SCP Mukesh Jakhar, station प्रभारी देवेंद्र त्यांच्या टीमसह घटनास्थळी पोहोचले आणि तपास सुरू केला. धर्मवीरनं सांगितलं की मी घरात पोहोचलो तेव्हा बाजेवर अमरदीपचा मृतदेह पडला होता. त्याचं डोकं, तोंड आणि हातावर धारदार शस्त्रानं हल्ल्याच्या खुणा होत्या. आतल्या खोलीत मधूचा मृतदेह पडला होता. तिच्या कुशीत माझा नातू जखमी अवस्थेत पडला होता. मुलगा आणि सुनेचा मृतदेह पाहून मला धक्का बसला. घटनेनंतर चुलत भाऊ वीरेंद्र तातडीने नातू शिवमला घेऊन डॉक्टरांकडे गेला, पण त्यांनी त्याला मृत घोषित केलं. पोलीस या प्रकरणाचा सखोल तपास करत आहेत.